राम लक्ष्मणा दोघीचे ग दोघे जण. राम लक्ष्मणा दोघीचे ग दोघे जण. राम लक्ष्मणा दोघीचे ग दोघे जण. देव माझा मारुती अंजनीचा पैलवान. देव माझा मारुती अंजनीचा पैलवान. देव माझा मारुती अंजनीचा पैलवान. मारुती मारुती बोलत सारा गाव. मारुती मारुती बोलत सारा गाव. मारुती मारुती बोलत सारा गाव. अंजना बोलती बलभीम त्याचं नाव. अंजना बोलती बलभीम त्याचं नाव. अंजना बोलती बलभीम त्याचं नाव. अंजना बोलती माझा मारुती ब्रह्मचारी. अंजना बोलती माझा मारुती ब्रह्मचारी. अंजना बोलती माझा मारुती ब्रह्मचारी. सीतेच्या शोधासाठी करील उड्डाण लंकेवरी. सीतेच्या शोधासाठी करील उड्डाण लंकेवरी. सीतेच्या शोधासाठी करील उड्डाण लंकेवरी. अंजना बोलती माझा मारुती ब्रह्मचारी. अंजना बोलती माझा मारुती ब्रह्मचारी. अंजना बोलती माझा मारुती ब्रह्मचारी. अनिल द्रोणागिरी तळहातावरी. अनिल द्रोणागिरी तळहातावरी. अनिल द्रोणागिरी तळहातावरी. रंगामंदी रंग रंग सेंदरी निवडला. रंगामंदी रंग रंग सेंदरी निवडला. रंगामंदी रंग रंग सेंदरी निवडला. देव माझा मारुती शिष्य रामाला आवडला. देव माझा मारुती शिष्य रामाला आवडला. देव माझा मारुती शिष्य रामाला आवडला. देव माझा मारुती शिष्य रामाला आवडला.